नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तिळाची वडी. आईने तर आता तिळाच्या वडीचे व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण ही जी तिळाची वडी आहे ही बिना पाकाची आहे. तर बिना पाक करता एकदम सोपी पद्धत, जे नवशिके असतात ज्यांना पाक तयार करता येत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत आहे. त्याच्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त तीळ आणि गूळ हे मेन साहित्य. आता मी 2 मोठे वाटी तीळ घेतलेले आहेत, तर याच वाटीने मोजून मी 2 वाटी गूळ हा घेतलेला आहे, छान खिसून घेतलेला आहे, म्हणजे मोठा मोठा. त्याच्यानंतर आपल्याला तूप लागणार आहे, तूप आपल्याला 1 चमचा लागणार आहे. थोडीशी वेलची पावडर, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. चला तर मग पहिल्यांदा आपण आपले जे तीळ आहेत ते छान रोस्ट करून घेणार आहे. आता गॅस चालू केलेला आहे, मोठी कढई ठेवलेली आहे मी. त्याच्यामध्ये आता हे तीळ आपण छान खरपूस भाजून घेणार आहे, म्हणजे आपली तिळाची वडी ही खूप छान लागते. त्याच्यासाठी आपण हे मीडियम फ्लेमवरती आपले हे तीळ छान खरपूस भाजून घेणार आहे. बघा किती छान हे रोस्ट करून झालेलं आहे, एकदम फुगलेले आहेत आणि तडतड तडतड असा आवाज पण येत होता. आता आपण गॅस बंद केलेला आहे, थोडंसं हे आपण थंड करूया. आता तीळ छान आता थंड झालेलं आहे आणि खूप छान क्रिस्पी अशी टेस्टला लागत आहे. आता आपण आहे ना आपले हे तीळ आहे ना मिक्सरच्या भांड्याला घेऊया आणि थोडेसे याला आपण मिक्सरच्या भांड्याला आपण हे जर्क घेणार आहे, म्हणजे पूर्ण कंटिन्युअसली आपण मिक्सर फिरवायचं नाहीये, थोडंसं फिरवायचं थोडंसं बंद करायचा मिक्सर, असं करत करत जर्क घेत घेत आपण हे दळून घेणार आहे आपले तीळ. पण तिळाबरोबर आपण याच्यात जेवढं तीळ घेणार आहे तेवढं गूळ पण घेणार आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. थोडे तीळ टाकलेले, आता थोडंसं याच्यात गूळ घालायचं आहे, खिसून घेतलेला हा आपण. मग परत आपण ह्याच्यात थोडेसे तीळ घालायचे आणि थोडा गूळ, असं पूर्ण भरायचं नाही मिक्सर, मग ते होणार नाही. आता आपण हे जर्क मारत मारत वाटून घेऊया. चला हे बघा कसं हे मिक्सचर तयार झालेलं आहे. हे गूळ आणि तीळ एकदम व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे. हे आता मी काढून घेते. असंच सगळं आता करून तुम्हाला दाखवते. आता हे मिश्रण आपलं सगळं जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे गूळ आणि तीळ त्याचं आहे. जर तुमच्या घरी कोणी म्हातारी लोकं असतील त्यांना वड्या वगैरे खायला थोडे कडक वाटतात तर तुम्ही या मिश्रणाचेच लाडू असे वळू शकता. असं ह्या मिश्रणाचे लाडू इझिली वळले जातात. हे बघा कसे छानपैकी आपण असे छोटे छोटे लाडू आपण करू शकतो, म्हणजे मौसूद असे हे लाडू होतात आणि हे आपल्या म्हणजे घरात जे कोणी म्हातारी लोकं असतील त्यांना खायला हे छान असे लागतात. तर हे तर असे लाडू तुम्ही बनवू शकता पाहिजे असेल तर, किंवा मग आता आपण याच्या वड्या बनवूया. तर याचे वड्या बनवण्यासाठी आता आपल्याला पहिल्यांदा आपला गॅस जो आहे तो चालू करायचा आहे. आता गॅस चालू केलेला आहे, त्याच्यात आपण एकच स्पून असं तूप घालणार आहे.
असं हे तूप आहे घातलेलं आहे मी, गाईचं तूप आहे. आणि आता याच <clears throat> आपण हे जे तीळ आणि गुळाचं मिश्रण केलेलं आहे ते घालणार आहे. गॅस हा एकदम बारीक ठेवायचा आहे. हे फक्त आपलं जे गुळ आहे ते थोडंसं वितळलं की आपल्याला काढायचं आहे, पाक वगैरे करत बसायचं नाहीये, म्हणजे छान वडी पण होते आणि मऊ राहते वडी. हे छान आपण कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, म्हणजे यातलं गुळ आहे ते वितळतं आणि मग आहे ना थोडंसं असं चिकट व्हायला लागलं की मग आपण काढून घेणार आहे. तर हे असं हलवत राहा, चिकट झालं की मग दाखवते तुम्हाला. आता आपलं हे जे वेलची पावडर आपण घेतलेली होती ती राहिली होती घालायची, तर ती पण आपण याच्यात असं घालून घेणार आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि असंच कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे पाणी सुटेपर्यंत व्यवस्थित. वितळायच्या वेळेस थोडासा पाण्याचा छिंतोडा मारलेला आहे, ते मी व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं, तुम्ही पण नक्की मारा पाण्याचा छिंतोडा. हे बघा छान आता ही स्लरी तयार झालेली आहे. आता हे आपण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. आता हे एका प्लास्टिकच्या शीटवरती मी काढून घेत आहे. त्याच्यावरती एक प्लास्टिकची शीट लावूया, म्हणजे आपल्याला चटका बसणार नाही. आणि हे व्यवस्थित पसरून घेऊया एका थिकनेसचा असा. हे बघू शकता एक युनिफॉर्म थिकनेसचा असा आपण आता म्हणजे एकसारख्या जाडीचा आपण हे लाटून घेतलेलं आहे. आता हे सेट व्हायला ठेवूया. सेट झाल्यावरती मग आपण हे प्लास्टिक इझिली निघते, हे वरची शीट खालची शीट, मग काढून आपण त्याच्या वड्या पाडूया. प्लास्टिकचं शीट मी वरच्या साईडचं काढलेलं आहे. याच्यावरती मी थोडंसं आपला पिस्ता वगैरे किसणार आहे. तुम्ही याच्यावरती खोबरं पण किसू शकता, छान दिसतं. ड्रायफ्रुट्स किसू शकता, खोबरं किसू शकता. मी आता याच्यावरती थोडासा पिस्ता किसलेला आहे आणि हे थोडंसं परत एकदा लावून मी हे हाताने व्यवस्थित असं प्रेस करून घेणार आहे. जास्त प्रेस करायची गरज नाहीये. आता हे काढून आता आपण याचे आधी वड्या पाडून घेऊया, म्हणजे पूर्ण सेट झाल्यावरती वड्या पडत नाहीत, म्हणून आपण आत्ताच ह्या वड्या पाडायच्या आहेत. हे असे आता मी काप करून ठेवलेले आहेत. आता हे असंच हवेमध्ये ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे हे छान निघतात. आता छान आपल्या ह्या वड्या सेट झालेल्या आहेत. बघू शकता किती छान अशा मऊ लुसलुशीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. ह्या सगळ्या वड्या मी आता काढून घेते. हे बघा, आणि बघा किती सॉफ्ट आहे, बिलकुल जास्त कडक वगैरे झालेली नाहीये. एकदम आरामशीर सगळे आजी आजोबा सुद्धा खाऊ शकतात. अशी छान मऊ लुसलुशीत अशी ही वडी झालेली आहे. मी सगळ्या वड्या तुम्हाला हे काढून दाखवते. बघू शकता किती छान अशा आपल्या या तिळाच्या वड्या रेडी आहेत. या तिळाच्या वड्या ज्याच्यावरती मी थोडंसं खोबरं फुरफुरलं होतं त्या थोडंसं छोट्या साईजमध्ये कट केलेलं आहे. हे आपण मी पिस्ता कट करून वरून टाकला होता, तुम्हाला जे दाखवलं आहे ते या वड्या आहेत. आणि हे आपण करताना जे थोड्याशा पिठाचे लाडू केले होते ते हे लाडू आहेत. खूप छान मऊ लुसलुशीत अशा ह्या वड्या होतात आणि टिकतातही 15-20 दिवस आरामात टिकतात. म्हणजे एवढा दिवस राहतच नाही, सगळे खाऊन टाकतात, पण टिकायला पण हे 15-20 दिवस आरामात टिकतात. नक्की ट्राय करा, एकदम सोपी रेसिपी आहे. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सपोर्ट करा. Thank you.